नमस्कार, मी उत्तम खरात, सहाय्यक आयुक्त परवाना विभाग. तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षाकरिता व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आतापर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेचा सहकार्य करत आलेला आहात. त्याचप्रमाणे आपलं सध्या नवी मुंबई महानगरपालिका स्वच्छ भारत अभियान सुरू आहे. याकरिता सर्व नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरिकांना कळकळीची विनंती राहील, असाच तुमचा सर्वांचा सहभाग असावा आणि स्वच्छ सर्वेक्षण करिता आम्हाला सहकार्य करावं.